नमस्कार, तर आज आपण खुसखुशीत करंजी बनवणार आहोत. त्यासाठी 1 वाटी रवा, 2 वाटी किसलेलं खोबरं, 1 वाटी पिठी साखर, थोडी खसखस आणि ड्रायफ्रूट्स असे साहित्य आपल्याला सारणासाठी लागणार आहेत. रवा आपल्याला मंद आचेवरती 15 ते 20 मिनटं भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असतानाच आपल्याला ड्रायफ्रूट्स बारीक चॉप करून त्यामध्ये टाकून घ्यायचे आहे व खसखस पण त्यामध्ये टाकून आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तसेच 2 वाटी घेतलेला खोबऱ्याचा किस पण आपल्याला हातावर चुरा होईल अशा प्रकारे भाजून घ्यायचा आहे. आता हे सर्व साहित्य आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया व हे साहित्य थंड झाल्यावरतीच आपण त्यात पिठी साखर ॲड करणार आहोत. थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. 2 वाटी मैदा, त्यामध्ये चवीनुसार मीठ व 2 चमचे तुपाचे कडकडीत मोहन यामध्ये घालून पिठाची मुटकी वळेल अशा प्रकारे आपल्याला तूप सर्व पिठाला लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण थोडे थोडे पाणी घालून पिठाचा गोळा तयार करून घेऊया. आपल्याला पीठ जास्त पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपलं खोबरं आणि रव्याचं सारण थंड झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता पिठी साखर, वेलची पावडर टाकून सारण एकत्रित करून घेऊया. पिठी साखर सारणामध्ये एकजीव करत असताना आपल्याला सर्व साखरेच्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. आता त्यामध्ये आपण जायफळ थोडं किसणीने किसून टाकूया. आता आपण साठा बनवून घेऊया. त्यासाठी 3 चमचे मैदा व 3 चमचे तूप हे एकत्रित करून त्याची एक पेस्ट तयार करून घेऊया. आपला साठा तयार झालेला आहे. तर आता आपण मळलेल्या पिठाला परत एकदा थोडं हलक्या हाताने मसाज करून त्याच्या आपण चपात्या लाटून घेऊया. सर्व चपात्या लाटून एका ताटलीमध्ये ठेवायचे व अशा प्रकारे आपल्याला साठा एक एक चपातीवर लावून त्यावर एक चपाती ठेवून परत आपल्याला दुसऱ्या चपातीला साठा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे साठा लावल्यावरती आपल्याला त्या पिठाचा असा रोल करून त्याचे बारीक काप करून घ्यायचे आहे. आता आपण या काप केलेल्या पिठाचे छोटे छोटे चपाती बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता चपाती लाटल्यावरती त्याला किती लेयर दिसत आहेत. आता या लाटलेल्या चपातीवरती आपण सारण भरून घेऊया.
त्याला व्यवस्थितरित्या बंद करून घ्यायचं. त्याच्या चारही साईडच्या बाजू अशा व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाणी पण लावू शकता किंवा अशा पद्धतीने पण तुम्ही बंद करू शकता व त्याला ह्या स्पूनच्या साहाय्याने डिझाईन द्यायची आहेत. आता आपल्याला करंजी लो टू मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायची आहे. मोठ्या फ्लेमवर तळायची नाही. करंजी तळण्यासाठी 3 ते 4 मिनिट लागतात. तुम्ही बघू शकता आपल्या करंजीला कशा प्रकारे लेअर दिसत आहेत. अशाच प्रकारे आपल्याला बनवलेल्या सर्व करंज्या तळून घ्यायच्या आहेत. बघू शकता आपली करंजी किती छान प्रकारे दिसत आहे.